भारत माता की, भारत माता की. माझ्या माहितीप्रमाणे तहसीलदार आलेले आहेत, पण त्यांनी दुसरीकडे त्यांचं चालू केलं. तहसीलदार.
पाणी घ्या रे, पाणी.
तुमचं सोलापूरचा काय विषय?
सात वाजे नाव.
कुठे बसले?
तक्रार केली.
2 किलोमीटर अंतर आहे.
काय आहे ती
काय ये ना, या या. हो ताई येऊ राहिले, ते बोलायचं ना. सध्या ताई येऊ राहिले, बोलायचं ना. हॅलो. ह्यो येत नाही याचा अर्थ आज.
नाही.
ते आले ना म्हटले. आले ना.
अरे आपण
मिरची आहे.
ए, नंतर फक्त खायला लावा ना.
नाही नाही. पण आपली जबाबदारी आहे. आपली जबाबदारी. मला सकाळी मेसेज केला ना, बरं का, मी घेतो. हा? मग मला परत दिसलं झालं तिथं मग मला वाचा असा विषय. नाही नाही, आणि हे आपली जबाबदारी आहे ना, समजून घ्या. हा? सगळं येतं ते.
नाही नाही नाही, मिरच्या इथं होत्या ना.
आणि तुम्हाला सगळ्यांना पार्श्वभूमी सांगतो की मी 4 दिवस झाले एका लाख बुऱ्हानगरमध्ये एक पराते नावाचा प्रश्न, तो पराते इथं एका दुकानामध्ये काम आला. 2016 मध्ये बुऱ्हानगरमध्ये त्या खरेदी खताच्या आधारे मालक म्हणून त्याची नोंद लागली. 2019 मध्ये त्याच्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी प्लॉट विकायचं म्हणून आता तलाठी कार्यालयात गेला उतारा, त्या उतार्यावर नाही नावच गायब. त्या साखरपुडा झालेल्या, बरं का भाऊ, साखरपुडा झालेला, केवळ पैशाची तरतूद झाली नाही, त्या मुलीचं लग्न रद्द झालं. 2020 पासून तो मनुष्य या तहसील कार्यालयात 2024 पर्यंत पत्रव्यवहार करत राहिला की मी हे विकलं नाही, मी कोणाला दिलं नाही, तरी माझं उतार्यावर नाव काय ते लावा लावा. हे इतके नालायक आहेत की त्या एका गरीब कुटुंबातल्या त्याच्या मुलीचं लग्न मोडलं, 5 वर्ष झाले तरी ती नोंद यांनी लावली. आणि शेवटी जेव्हा माग आपण आंदोलन केलं तेव्हाच लगेच त्याची नोंद लागली, पण 5 वर्षात त्यांनी पत्रव्यवहार केला होता तरी पण कोणतीही कारवाई त्या तलाट्यावर किंवा त्या मंडल अधिकाऱ्यावर झाली नाही. आणि केवळ त्या त्या गोष्टीमुळे असे किती प्रकरण याची माहिती घ्यायला गेलो तर म्हणजे फार आभाळच फाटलं या कार्यालयात, अशी इथली अवस्था. आणि म्हणून 4 दिवसापासून हे आम्ही रोज आंदोलन करतो. रोज आम्ही फक्त 15-15 मिनिटच होतो. आम्हाला वाटलं तर यांना अक्कल येईल त्यातून, पण अक्कल येऊन काय केलं यांनी, लावून टाकल्या. परंतु जे महसूलवाले ज्यांनी एक दाबून ठेवले, पैसे नाही मिळाले म्हणून लोकांना छळलं, त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्यावर काहीच कारवाई करत नाही. आंदोलन 10 लोकांचे काम करायचे आणि नंतर परत लोकांच्या त्यांचे पाकिट चालूच ठेवायचे. ही प्रवृत्ती ही अत्यंत नीच प्रवृत्ती आहे लोकांना छळण्याची. आणि म्हणून माझ्या दिवसापासून आम्ही हे आंदोलन सुरू केलं. की गरीब माणूस, त्यांची नोंद मिळाली, मुलीचं लग्न या नालायकांच्या अशा गलथान कारभारामुळे मोडलं. ही अवस्था झाली यांची आणि या पद्धतीने लोकांना छळतात. आता सुद्धा ते जे आपल्याला पत्र द्यायला आले, म्हणून मी म्हटलो की हे नाही चालणार, की नोंदी झाल्या, अमुक झालं. ज्यांनी नोंदी आजपर्यंत केल्या नाही, आंदोलन केल्यावर एक दिवसात नोंदी होतात, नाही तर इतक्या दिवस पडून राहतात कोणी.